नमस्कार मित्रांनो, NG Academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी नागनाथ गर्जे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण ICDS परीक्षा म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका, त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग भरती, मग याच्यामध्ये कोणकोणते पद आहेत पहा. पर्यवेक्षक अधिकारी गट क चं पद आहे, वरिष्ठ लिपिक आहे, संरक्षण अधिकारी आहे. ह्या सगळ्या पदासाठी अतिशय उपयुक्त अशी प्रश्नपत्रिका या ठिकाणी पाहत आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक किती आहे? 12 आहे. मग या ठिकाणी पहा, आपला पहिला प्रश्न काय आहे? माजुली हे बेट कोणत्या नदीशी संबंधित आहे? आता या ठिकाणी काय विचारलंय की माजुली हे जे बेट आहे हे कोणत्या नदीशी संबंधित आहे? मग हे कोणत्या नदीशी संबंधित आहे? तर हे ब्रह्मपुत्रा नदीशी संबंधित आहे, कारण ब्रह्मपुत्रा नदीच्या पात्रामध्ये काय आहे? माजुली हे बेट आहे. आता या ठिकाणी एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की जगातील सर्वात मोठे नदी पात्रातील बेट कोणते? तर जगातील सगळ्यात मोठे नदी पात्रातील बेट कोणतं आहे? तर ते माजुली हेच बेट आहे. ठीक आहे. आणि हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे आसाम राज्यामध्ये आहे. ठीक आहे. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या तुम्हाला, त्याच्यावरती वारंवार परीक्षेत काय केलेले आहेत? प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे. बघूया पुढचा प्रश्न 2 नंबर, भारतीय वन संशोधन संस्था कोठे आहे? काय विचारलंय? भारतीय वन संशोधन संस्था ही कोठे आहे असं विचारलंय. मग ही कुठे आहे? तर ही डेहराडून या ठिकाणी आहे. मग या संस्थेची स्थापना कधी झाली पहा, लक्षात ठेवा, 1906 ला झाली, डेहराडून येथे इम्पिरियल फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट या नावाने. ठीक आहे. आणि भारतीय वन अधिकारी जे आहेत म्हणजे त्याला आपण इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस म्हणतो, ह्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी काय केलं जातं? प्रशिक्षण दिलं जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, सगळ्यात महत्वाचं, केंद्रीय वन्यजीव संरक्षण अधिनियम कधीचा आहे असा प्रश्न विचारला जातो. मग हा अधिनियम कधीचा आहे? तर हा 1972चा आहे. लक्षात ठेवा, प्रश्न विचारलेला आहे याच्यावरती. 3 नंबर, पुढीलपैकी कोणते राज्य गहू पिकविणाऱ्या प्रदेशात गणले जात नाही असं विचारले पहा, नाही विचारलं या. ठीक आहे. मग ऑप्शन काय पहा, पंजाब आहे, हरियाणा आहे, मध्य प्रदेश आहे आणि केरळ. मग यापैकी केरळ या ठिकाणी काय केला जात नाही? तर गहू पिकवला जात नाही. पुढचा प्रश्न बघा 4 नंबर, नागालँडची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? कशाची राजधानी विचारलंय? नागालँडची. मग नागालँडची राजधानी कोणती आहे? तर ती कोहिमा आहे. मग तुम्हाला लक्षात ठेवायचंय, गंगाटोक कशाची राजधानी आहे? तर गंगाटोक सिक्कीमची आहे. इटानगर कशाची आहे? इटानगर अरुणाचल प्रदेशची आहे. आणि इम्फाळ कशाची राजधानी आहे? तर इम्फाळ मणिपूरची आहे. लक्षात ठेवायचं तुम्हाला, या पूर्वेकडील भारतातले म्हणजे जे सेवन सिस्टर राज्य आहेत ना, यांच्या राजधान्या तुम्हाला तोंडपाठच ठेवायचे आहेत. का? तर त्याच्यावरती तुम्हाला परीक्षेमध्ये भरपूर प्रश्न या ठिकाणी विचारले जात आहेत, म्हणून काय करायचं तुम्हाला हे तोंडपाठच ठेवायचं आहे. ठीक आहे.
पुढचा प्रश्न बघण्या अगोदर एक छोटीशी पण अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना. मित्रांनो, आपण ICDS त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय आहे, तर यामध्ये आपण तुमचं TCS पॅटर्ननुसार सगळा सिलेबस तुमचा या ठिकाणी आपण कव्हर केलेला आहे. ठीक आहे. मग यामध्ये तुम्हाला काय भेटतील पहा, तर तुम्हाला एकूण 10 टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर TCSने घेतलेल्या तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट अशा 100 प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला अतिशय IMP अशा फ्रीमध्ये नोट्स या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करणार आहोत. मग याच्यामध्ये कोणकोणत्या विषयाच्या नोट्स असतील पहा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल. त्याचबरोबर ICDSच्या सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट अशा काय असतील या ठिकाणी नोट्स असतील. मग तुम्ही एवढ्या सगळ्या स्टडी मटेरियलचा जरी स्टडी केला तरी तुम्ही परीक्षेमध्ये 170+ मार्क काय या ठिकाणी सहज मिळवू शकता. म्हणजे तुम्हाला दुसरा कसलाही अभ्यास करायची गरज नाही जर तुम्ही एवढं मटेरियल काय केलं या ठिकाणी वापरलं तर. ठीक आहे. मग या सगळ्याची किंमत किती आहे मित्रांनो, तर फक्त 200 रुपये किंमत आहे. परंतु विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ना, ही आपली ऑफर आज चालू आहे. जर तुम्ही ऑफरनुसार आज टेस्ट सिरीज घेतली तर ही तुम्हाला किती रुपयाला भेटेल, तर फक्त 149 रुपयाला भेटेल. आता ही आपली ऑफर कधीपर्यंत चालू असणार आहे, जोपर्यंत परीक्षेची तारीख येत नाही तोपर्यंत आपली ऑफर असणार आहे. एकदा का परीक्षेची तारीख आली तर याच्यामध्ये आपली कुठलीही ऑफर नसेल. ठीक आहे. मग या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, ते 149 रुपये गुगल पे किंवा फोनपेवरती पे करायचे. आपला नंबर आहे 9689914630 या नंबरवरती. आणि पे केल्यानंतर त्याचा काय करायचं आहे, एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट काय करायचा आहे मित्रांनो, व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला आपला हाच नंबर आहे 9689914630. ठीक आहे. तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर तुम्हाला संपूर्ण मटेरियल काय केलं जाईल या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. पुढचा प्रश्न आहे 5 नंबर, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? कोणतं विचारलंय? जिम कार्बेट हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे कोणत्या राज्यामध्ये असं विचारलंय, तर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तराखंड राज्यामध्ये आहे. आणि याच्यावरती तुम्हाला भरपूर प्रश्न विचारले जातात, म्हणून हे काय खूप इम्पॉर्टंट आहे. का इम्पॉर्टंट आहे, तर जिम कार्बेट हे काय आहे, भारतामधील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे, म्हणून याच्यावरती जास्त प्रश्न विचारला जातो. ठीक आहे. आणि हे कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे किंवा कोणत्या प्राण्यासाठी राखीव आहे, तर हे वाघासाठी राखीव आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न विचारला जातो, कान्हा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे, तर हे मध्य प्रदेशमध्ये आहे. कशासाठी प्रसिद्ध आहे? वाघासाठी. त्याच्यानंतर मेळघाट राष्ट्रीय उद्यान कुठं आहे? आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर पालामाऊ नॅशनल पार्क कुठे आहे? झारखंड राज्यामध्ये आहे. हे जे 2-4 उद्यानं सांगितले त्याच्यावरती वारंवार प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, म्हणून आपण या ठिकाणी खास करून सांगितलेत.
पुढचा 6 नंबर, जगातील वाळवंट आणि संबंधित खंड यांची अयोग्य जोडी ओळखा. आता अयोग्य जोडी ओळखायची म्हणजे कोणती जोडी ओळखायची? तर चुकीची जोडी ओळखायची. ठीक आहे, मग बघूया पर्याय काय आहेत पहा. अटाकामा दक्षिण अमेरिका, गोबी युरोप, हीच जोडी चुकीची आहे, गोबी युरोप. गोबी वाळवंट कुठं आहे? तर हे आशिया खंडामध्ये आहे. ठीक आहे, आशिया खंडामध्ये. मग लक्षात ठेवायचं तुम्हाला, अटाकामा वाळवंट कोणत्या खंडामध्ये आहे? दक्षिण अमेरिकेमध्ये आहे. कलाहारी वाळवंट कोणत्या खंडामध्ये आहे? तर हे आफ्रिका खंडामध्ये आहे. ग्रेट व्हिक्टोरिया वाळवंट कोणत्या खंडामध्ये आहे? ऑस्ट्रेलिया खंडामध्ये आहे. आणि गोबी वाळवंट आशियामध्ये आहे, चीन आणि मंगोलिया या दोन देशामध्ये आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पोर्तुगाल या देशाच्या राजधानीचे शहर कोणते? आता या ठिकाणी पोर्तुगालची आपल्याला राजधानी विचारली, मग पोर्तुगालची राजधानी कोणती आहे? तर ती लिस्बन आहे. ठीक आहे, ही माद्रिद कशाची राजधानी आहे? फ्रान्सची आहे. डब्लिन कशाची आहे? आयर्लंडची आहे. आणि वार्सा कशाची आहे? तर ही वार्सा पोलंडची राजधानी आहे. लक्षातच ठेवायचे आहे, प्रश्न याच्यावरती काय करू शकतात, पुन्हा पुन्हा विचारू शकतात. जगात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान खंड कोणता? चिल्लर प्रश्न कोणता आहे? युरोप हा काय क्षेत्रफळानुसार सगळ्यात लहान खंड आहे. आणि क्षेत्रफळानुसार सगळ्यात मोठा खंड कोणता असं जर विचारलं तर याचं उत्तर काय येईल? आशिया हा काय क्षेत्रफळानुसार सगळ्यात मोठा खंड आहे. ठीक आहे, तुम्हाला लहान पण लक्षात ठेवायचा आहे आणि मोठा पण लक्षात ठेवायचा आहे. 9 नंबर, पंचशील करारावर सर्वप्रथम सही करणारे दोन देश. मग पंचशील करारावरती सर्वप्रथम सही कुणी केली? भारत आणि चीननी केली. कधी केली? 1954-55 साली. ठीक आहे, पुढचा प्रश्न 10 नंबर, खालीलपैकी कोणती कादंबरी वि स खांडेकर यांनी लिहिलेली नाही असं विचारले बघा. कुणी? वि स खांडेकर यांनी लिहिलेली नाही असं विचारलं आहे. ठीक आहे, प्रश्न वाचताना व्यवस्थित वाचायचा. ऑप्शन काय आहेत? अमृतवेल, ययाती, क्रौचवत आणि शारदा. मग यापैकी शारदा ही कादंबरी वि स खांडेकरांनी लिहिलेली नाही. मग लक्षात ठेवायचं त्यांनी लिहिलेल्या कादंबऱ्या कोणत्या आहेत पहा. अमृतवेल आहे, ययाती आहे, क्रौचवध आहे. यापैकी त्यांच्या ययाती या कादंबरीस काय झाला होता? ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. कधी? 1974चा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर ही जी शारदा कादंबरी आहे ही कोणाची आहे? तर ही लक्ष्मीबाई टिळक यांची आहे. आणि कधी लिहिलेली आहे? 1931 मध्ये त्यांनी ही कादंबरी लिहिलेली. ठीक आहे, पुढचा प्रश्न 11 नंबर, लिव्हिंग हिस्ट्री या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन काय दिलेत? Barack Obama, Hillary Clinton, Lalkrishna Advani आणि पंडित नेहरू. यापैकी लिव्हिंग हिस्ट्री या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्या हिलरी क्लिंटन आहेत. मग हिलरी क्लिंटन यांचे तुम्हाला बाकीचे पुस्तकं सुद्धा लक्षात ठेवायचे आहेत बघा. लिव्हिंग हिस्ट्री याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारला होता. त्याच्यानंतर बघा, हार्ड चॉईस आणि स्ट्रॉंग टुगेदर ही पुस्तकं कोणाची आहेत? तर ही हिलरी क्लिंटन यांची आहेत.
पुढचा प्रश्न बघा 12 नंबर, पुंगचोलम ही लोककला व नृत्य पुढीलपैकी कोणत्या राज्याचे आहेत? कोणतं विचारलंय? पुंगचोलम. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल TCS काय करतंय, लोककला असेल किंवा नृत्य असेल याच्यावरती भरपूर प्रश्न विचारतंय. मग पुंगचोलम ही कोणत्या राज्याचं आहे? तर हे मणिपूर राज्याचं पारंपरिक नृत्य आहे आणि या नृत्यास काय म्हणतात? मृदुंग कीर्तन असं सुद्धा म्हणतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू 13 नंबर, निबलिक ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणती? निबलिक. मग ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ही गोल्फ खेळाशी संबंधित संज्ञा आहे. पुढचा 14 नंबर, चुकीची जोडी कोणती ओळखायला सांगितली? पहिली जोडी काय दिली पा, वराडची बरीदशाही. मग हीच जोडी काय आपली चुकीची जोडी आहे. बरीदशाही कुठली होती तुम्हाला माहिती आहे? कुठली होती? बिदरची बरीदशाही होती. ठीक आहे, आणि वराडची कोणती शाही होती? तर वराडची इमादशाही होती, वराडची इमादशाही. ठीक आहे, मग लक्षात ठेवायचे तुम्हाला, वराडची इमादशाही, बिदरची बरीदशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, विजापूरची आदिलशाही आणि टिपू सुलतान कुठं होतं त्याचं राज्य? म्हैसूर होतं. आणि अजून एक शाही राहिली ती म्हणजे अहमदनगरची निजामशाही. ठीक आहे, लक्षातच ठेवायचे, याच्यावरती भरपूर प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो. पुढचा प्रश्न बघू आपण 15 नंबर. 15 नंबर, हेमाडपंत हा मध्ययुगीन इतिहासात कोणाचा प्रधानमंत्री होता? आता तुम्ही पाहिलं असेल हेमाडपंथी मंदिर, प्राचीन मंदिर, हेमाडपंथी मंदिर. <coughs> मग हा जो हेमाडपंथी होता हा काय विचारलं आपल्याला की कोणाचा प्रधानमंत्री होता? तर हा कोणाचा प्रधानमंत्री होता? हा यादवांचा प्रधानमंत्री होता. ठीक आहे, खूप महत्वाचा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे आपल्याला हेमाडपंथी मंदिरं दिसतात किंवा हेमाडपंथी ही जी स्थापत्यकलेचा नमुना आहे हा कोणाचा आहे? तर या हेमाडपंथीने विकसित केलेला आहे. पुढचा प्रश्न 16 नंबर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1904 मध्ये कोणती क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली? कधी? 1904ला. मग स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1904ला कोणती संघटना स्थापन केली होती? तर ती केली होती अभिनव भारत ही संघटना. कधी केली होती? 1904ला. आणि कुणी केली होती? तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1900 साली कोणती संघटना स्थापन केली? तर कोणती? मित्रमेळा ही संघटना स्थापन केली होती. आणि या मित्रमेळा संघटनेचंच रूपांतर 1904 मध्ये त्यांनी कशामध्ये केलं होतं? अभिनव भारत या संघटनेमध्ये करण्यात आलं होतं. ठीक आहे, 17 नंबर, खालीलपैकी कोणत्या एक्सचेंजमध्ये क्रिप्टो किंवा आभासी चलनाचा व्यवहार होतात? मग आभासी चलनाचे व्यवहार कुठे होतात? वजीरेक्स मध्ये होतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न 18 नंबर, कोरको जमातीचे लोक कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? कोरको जमात आत्ता सांगितलं मी, मेळघाटात आढळते. <coughs> मग मेळघाट कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अमरावतीमध्ये आहे. थोडंसं घशाला हे झालंय म्हणून स्पष्टीकरण आता देत नाही, तुम्ही हवं तर स्क्रीनशॉट काढून घेऊन वाचू शकता. ठीक आहे, <coughs> पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न, राधानगरी हे धरण कोणत्या नदीवर आहे? मग राधानगरी धरण कोणत्या नदीवरती आहे? तर हे भोगावती नदीवरती आहे. स्पष्टीकरण वाचून घ्या तुम्ही किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या, ठीक आहे. पुढचा 21 नंबर, 20 नंबर, डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णांसाठी आहे? याचं उत्तर काय करायचं कमेंटमध्ये सांगायचं. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. ओके, धन्यवाद.